आझाद समाज पार्टी कांशीराम पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी कचूर गोडबोले यांची निवड परभणी आज दिनांक सत्तावीस डिसेंबर काल नागपूर येथील रविभवन येथे महाराष्ट्रभरातील विभागनीय या बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं या बैठकीला केंद्रीय प्रभारी गौरी प्रसाद प्रदेश अध्यक्ष मनीष साठे मराठवाडा महासचिव बलराज दाभळे यांची प्रमुख उपस्थिती होती या बैठकीत परभणी जिल्ह्याच्या अध्यक्षपदी कचूर गोडबोले तर परभणी प्रमुखपदी मनोज कांबळे यांची निवड करण्यात आली भविष्यात पक्ष संघटन मजबूत करून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी कार्यरत राहावे असे नियुक्तीपत्र देण्यात आले आहे आज सकाळी कसूर गुडबुल्ले यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत विश्वरत्न परमपूज्य बौद्धिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी काम करत राहणार असा निर्धार केला यावेळी मनोज कांबळे चर चंद्रकांत झोंदळे चंदू कांबळे संजय बगाटे कुणाल येडे सूरज आहिरे संतोष खरे सिद्धार्थ काकडे आकाश आहिरे किरण झोंदळे अमोल पुरे यांची उपस्थिती होती भीम मी भीम आर्मीचा संस्थापक सदस्य भीम आर्मीचं जे छोटंसं लोक होतं एवढं मोठं झालेलं आहे दोन हजार सतराच्या नंतर की संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद भाईने आझाद समाज पार्टीचं ज्या जुन्या संयोजकांना संस्थापक सदस्य काम होतं त्यांच्यावर आझाद समाज पार्टीची फार मोठी माझ्यावर सध्या जिम्मेदारी आहे आझाद समाज पार्टीच्या मार्फतून आपल्या आप बहुजनाचे जे पीडित अन्यायग्रस्त लोक आहेत त्यांची मदत करणे आणि हा आवाज उचलण्यासाठीच चंद्रशेखर आझाद माझ्यावर फार मोठी जिम्मेदारी जोडलेली आहे आपला सर्वांचं काम आहे बहुजन होते सन्मानने मैदान मैदानने त्याच उद्देशाने आपल्याला आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून चंद्रशेखर आझाद यांना पी एम प्रधानमंत्री बनवणे बनवायचं आहे आज एकटे उत्तर प्रदेशातील नगीना हेतून चंद्रशेखर आझाद स्वतः स्वतःच्या कर्तृत्वावर मेहनतीवर आणि तुम्ही आम्ही सगळ्यांनी लोकांनी त्यांना निवडून पाठवलेले ते आपलं प्रतिनिधित्व करत आहेत जर एकटा व्यक्ती आपल्यासाठी इतकं अहोरात्र काम करत असेल मदत करण्यासाठी झडपडत असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्यात अगोदर जर संस्कृतीमध्ये नाव घेणार हो असेल तर ते चंद्रशेखर आझाद त्याच्यानंतर आता प्रत्येकजण प्रत्येक बहुजनाचा खासदार आज बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत हो आहे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असे आजकाल जे मोहन मग ते अमित शहा सारखे येडपट लोक डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन घेतलं असं स्वर्गामध्ये देवाचं नाव घेऊन जर स्वर्गात जागा भेटत असं त्यांनी तर खरं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन या जितकेपणी स्वर्ग प्राप्त केलेली आहे आमचा जीव गेला तरी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव खूप काही आहे आम्हाला इतकं काही दिलेलं आहे या देशाला दिलेलं दे आहे देशालाच नाही जगाला दिलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्या उपकार ह्या जन्मात काय जर सातो जन्म भेटला तरी देशाला या जगाला फिटणार नाही माझ्यावर जे जिम्मेदार दिली आहे आझाद समाज पार्टीची मनीष भाऊ साठे आणि बडेबाई चंद्रशेखर आझाद यांनी ती माझ्या कामातून पूर्ण करण्याची मी गवाही देतो थांबतो जय भीम जय भीम आर्मी आझाद समाज पार्टी जिंदाबाद आझाद समाज पार्टी जिंदाबाद